मी एक दोन वेळा सांगितलेलं आहे, माझी गाडी बंद पडली आणि एक फिटरला दाखवलं, आपली गाडी बंद पडली, त्यांनी बोनटवर केलं, ती कुठला एक पाईप काढला आणि तो फुकला, त्यांनी फुंकर मारली, फुकला, बंद केलं, म्हणजे गाडी चालू करा. आमची गाडी स्टार्ट झाली. मला आनंद वाटला. म्हटलं किती पैसे झाले? तो म्हटला पन्नास रुपये. मी म्हटलं पन्नास रुपये? तो मला भारी निघाला, माझाही गुरु निघाला. तुम्ही तरी काय कानात फोका मारूनच पैसे घेता म्हणे. भांडण तंट होतात ना, याला कारण तुमच्यामध्ये आनंदाचा अभाव आहे. तुमच्या घरातले भांडे ज्यावेळेस आदळापट होते ना, आनंद असतो. गीता त्यालाही सोयीचं करायला सांगते. नवऱ्याला राग आला ना, जड काही काम असेल त्यांनी ते करावं, त्यांनी सरपण फोडावं, काम चांगलं होईल, रागही खर्ची होईल. बायकोला राग आला ना, ते नाही भांडे घासायला लागावं, भांडे चांगले घासले जाईल आणि रागही निघून जाईल. किती सुंदर नाव आहे बायांचं, आपण दिलेलं नाव सौभाग्यवती. सौभाग्यवती म्हणजे काय? सौभाग्यवती म्हणजे काय? सुभग, सौभाग्य नावाचा परमेश्वराचा गुण आहे, त्याचा अंश त्यांच्यामध्ये आहे. त्याचा अर्थ असा, सौभाग्य म्हणजे कमी गुण असताना जास्त कौतुक ज्या भावातून केल्या जातात त्या भावाला सौभाग्य असतं. दुसरा एक प्रकार आहे की खूप कौतुक करण्यासारखं आहे पण तुम्ही करत नाही, तिथं मत्सर असतो. सचिन खेळला असेल लहानपणापासून, तो धंदा आहे, त्याला काय मत्सर आहे. बायको नवऱ्याचं कौतुक करते की नाही, आमचे लय चांगले, आमचे लय गुणवान आहेत. एक बाई मला म्हणे आमचं कम्प्युटरचं नाही बाबा, माझा नवरा म्हणजे कम्प्युटरचा. म्हटलं सांभाळून ठेव बाई, कम्प्युटरचा सगळे काम सगळं करतात म्हणजे सगळं. चार पाच वेळा जर म्हटलं सांग बरं काय काय करतात, सकाळी भांडे ते घासतात, फरशी ते पुसतात, चपात्या ते करतात, सगळं करतात. मला क्यू आली तिची, मग एकांतात भेटली, तिला म्हटलं का रे फार देण दिसते तुझी, तब्येत खराब दिसते. म्हणजे नाही नाही काही नाही नाही. बोलत काम काय काय करावं लागतं? काही नाही म्हणे, कामाचं काही नाही, मी कामच करतच नाही म्हणे बाबा, नाही मी बसून राहतो ना, ऑर्डर सोडतो म्हणे, हुकूम सोडतो, पलटी घामाघूम होते माहिती. काय सांगा तुम्हाला, बसल्या बसल्या. म्हटलं बसल्या बसल्या काय करता? मी सांगतो म्हणे त्याला, काय सांगतो, पोरीच प्रकार, पोराचे कपडे आण, तुझे कपडे आण, गोधडे आण, तुम्ही काय करता? बाथरूममध्ये धूत बसतो म्हणे बसल्या बसल्या. मजा येते कुटुंबामध्ये, सुख तुम्हाला आणता येतं, त्याला तुम्हाला थांबवता येतं, थांबवता येतं. असे सुखी माणसं कोणाला दुखी येत नाही, आनंदी माणसं कोणाला दुखी येत नाही. अरे वृद्धाश्रमात मी जातो आणि पाहतो आणि विचारतो म्हाताऱ्यांना, मुलगा काय करतो डॉक्टर, मुलगा काय करतो प्राध्यापक, मुलगा काय करतो इंजिनियर, पण आदिवासी समाजाचा एकही माणूस मला दिसत नाही. शिकलेल्या माणसांकडे हे यावं, पैसा कमवणाऱ्या माणसाच्या घरातून म्हातारी आणि म्हातारी जावी, त्यांना घर नाही दार नाही, पण झाडाखाली आपल्या आई वडिलांना बसवतात आणि त्यांच्या हाडांची पूजा करतात, देवपूजेसारखी पूजा करतात.
फरक आहे ना. आनंद ढकलत नाही, दुःख ढकलत असत. आनंद सहन करतो, दुःख सहन करत नाही. भगवान कृष्णाचं कुटुंब छप्पन कोटी लोकांचं कुटुंब, कुठं कटकट नाही, काही नाही, बायांचे भांडणं नाही, काहीच नाही, कुठलीच कटकट नाही. आनंदामध्ये सामावून गेलेलं हे कुटुंब आहे. आदिवासी माणसामध्ये मी आनंद बघितला, एकता आहे त्यांच्यामध्ये. आणि म्हणून चक्रधर स्वामीचे एक सूत्र आहे, एकत्र खानपान कीजे. खूप छोटं सूत्र आहे, पण संपूर्ण गोपाळकाला त्याच्यामध्ये. एकत्र जेवण करा. जेवण आणि जीवन याचा अन्योन्य संबंध आहे. ज्यांना एकत्र जेवता येतं त्यांना एकत्र जीवन जगता येतं. जेवणात तर सगळी मेख आहे, मला नाही त्यासोबत जेवायचं. एकत्र एकत्र कुटुंब पद्धतीचं कौतुक मी नेहमी करतो. आमचे बापूसाहेब दादा दहीहंडे इथं आहे, बरेच शंभर शंभर लोकांचं कुटुंब मी अगोदर बघितलेलं आहे. एकत्र कुटुंब पद्धती. जेवताना लक्षात येतं, खरे कपडे खराब झाले तुझे, काय भानगड आहे, फाटलाय. दुसरा म्हणजे खरे तुझी तब्येत बरी नाही का, कमी जेवलास तू. मध्ये घुसत प्रेम, मध्ये घुसत. जेव्हा आपण जेवायला बसतो ना, बोटं वेगवेगळ्या पांगलेले असतात, पण घास तयार करत असताना सगळे एक ठिकाणी येतात. मागं आमदारांचं मानधन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून बैठक झाली, सगळे आमदार एक झाले, पक्के पक्के, नेहमी एकमेकाच्या विरोधात बोलतात, सगळे एक झाले. जेवताना माणसं एकत्र येतात, फायद्याच्या वेळेला माणसं एकत्र. हे नेहमी एकत्र असलं पाहिजे. एखादा बच्चू कडू बाजूला जातो, तो नाही म्हणतो, पण सगळे एकत्र येतात. आनंदाच्या क्षणामध्ये एकत्र यायला पाहिजे. मूठ एकत्र आल्याशिवाय बांधता येत नाही, त्याच्यामध्ये शक्ती निर्माण होत नाही. असते अगोदर विभागलेली असते. गोपालकृष्ण महाराजांनी जे काला केला, कालेचे सात श्लोक भागवतामध्ये आहेत आणि त्या सात श्लोकांना श्री चक्रधर स्वामींच्या एका सूत्राने त्यांचं अस्तित्व कायम ठेवून गिळून घेतलेलं आहे. एकत्र खानपाना कीजे, सगळ्यांनी एकत्र जेवण करायला पाहिजे. हिंदुस्थानवर पहिल्यांदा आक्रमण केलं ते मोहम्मद कासिमने आक्रमण केलं. टेकडीवर आला, बघितलं, समोरचे लोक बघितले, सोबत शिपाई होता. शिपाई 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 म्हटला, चला आपण वापस जाऊया, आपल्यापेक्षा दहा पण सैन्य जास्त मोठं सैन्य आहे. पण कासिम हसला, तो म्हटला आपण जिंकणार. कसं जिंकणार, ते आपल्यापेक्षा जास्त आहे. कासिम म्हटला जास्त आपल्यापेक्षा आहेत, पण त्यांची ही बघ मराठा बटालियन वेगळे जेवते, ती ब्राह्मण बटालियन वेगळी, ती बघ सर्व हे वेगळे जेवतात, ते हे वेगळे जेवतात. वेगवेगळ्या ठिकाणी जेवणारी माणसं एकत्र लढू शकत नाही. झालं तसंच, त्यांना हरवलं. पहिला माणूस हिंदुस्थानमध्ये घुसला मोहम्मद कासिम.
एकत्र खानपानाचं. आणि म्हणून भगवान चक्रधर स्वामींनी हे सगळं समजून सांगण्यासाठी हे सूत्र स्वामींनी त्या प्रसंगातून तो रस घेतलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा गोपालकृष्ण जो उभा केला चक्रधर स्वामींनी उभा केला. पहिलं शके अकराशे छप्पन्न बारा मार्च या दिवशी मराठी स्वामींनी बोलायला सुरुवात केली आणि मुद्दाम कृष्णचरित्र सांगितलं. माणसं पुन्हा उभी झाली पाहिजे, माणसामध्ये इच्छाशक्ती निर्माण झाली पाहिजे, तिच्यामध्ये चुंबकत्व आहे. नंतर नामदेवरायांनी अभंग लिहिले, अभंगात कृष्ण चरित्र लिहिलं. हे सगळं नंतर झालं, ज्ञानेश्वरी वगैरे. पण आरंभ स्वामींनी जो केला तो अशा पद्धतीने. याच गुजरातमधून स्वामी महाराष्ट्रामध्ये आले. पण यांच्यातलं रसायन महाराष्ट्रातून इकडे आलं, यांच्या शरीरामध्ये गेलं आणि हेच पुन्हा महाराष्ट्रामध्ये आले. महाराष्ट्रीय असावे म्हणाले. गुजरातमधून तिकडे आल्यानंतर मग गुजरातमध्ये यायला पाहिजे असं म्हणायला पाहिजे ना, महाराष्ट्रीय असावे म्हणाले. एक गुजरातचा माणूस महाराष्ट्राचं वर्णन करतोय. कृष्ण पुन्हा उभा केलेला आहे, पण कृष्ण पूर्ण स्वीकारण्यासारखा नाही. रामजीवन सरळ आहे, सरळ. कृष्णाने माती खाल्ली म्हणून तुम्ही गुटखा खाऊ नका, नाही, कृष्णाचा तुमचा काही संबंध राहणार नाही. त्यांनी जे जे केलं ते करण्यासारखं नाहीये, पण त्यांनी उपदेश केला तो ऐकून आपल्यातला माणूस घडवणं महत्वाचं आहे. माणूस तुटत चालला असं वाटत नाही का आपल्याला? खूप खूप फरक पडत चालला. जुन्या आपल्या आपल्या काळातला लहानपणचा माणूस वेगळा होता, त्याच्या अगोदरचा माणूस वेगळा होता. त्यांनीच तर मग वसुधैव कुटुंबकम त्यांनी श्लोक लिहिलेले इथे, त्यांनी श्लोक लिहिले. आमचे संतोष शास्त्री लीळा चरित्र सांगतात. आमच्या औरंगाबादमध्ये त्यांचे कार्यक्रम होतात, आजूबाजूला होतात. आणि भगवान श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेला कृष्ण जो उभा करतात त्याची जास्त गरज आहे आपल्याला. भगवान कृष्णाचे निर्णय आजही आपल्याकडे नाही, म्हणून मोहम्मद कसाबला आपण एक कोटी रुपये खर्च करून त्याला सांभाळलं. सडलेल्या अतिरेक्यांचे प्रेत सांभाळण्यासाठी प्रचंड पैसा खर्च केला आम्ही. कुठली दुर्घटना होऊ लवकर निर्णय लागत नाही. अभयानंतर व्हायला ना, निर्भयानंतर व्हायला नव्हतं पाहिजे. परत प्रियंका रेड्डी किती दिवस चालणार तरी आता तरी थांबले का? सारखं चालू आहे. भगवान कृष्ण उचलला छत्रपती शिवाजी महाराजांनी. त्यांनी रेंगाळ्यात ठेवले नाही निर्णय. रांजणगावच्या पाटलाला लगेच समजावून सांगितलं, लगेच त्याला शिक्षा केली. रेंगाळ्यात ते ठेवले. ठीक आहे, आपल्याला ते करतात नाही, विदेशातले कायदे वेगळे, आपले कायदे, आपण त्याच्यामध्ये बांधले गेलो. पण समजत कसं नाही आजही माणसाला.
याला चंद्रावर जायला कळतं, याला समुद्राच्या तळाशी जायला कळतं. चार पाच बटणं दाबले की जगाचे कुठेही संवाद साधू शकतो. याच्या भाषेला झालं काय? हा वाईट का बोलतो आणि वाईट नजरेने का पाहतो? याला पाहता काय येत नाही आणखी पाहता काय येत नाही? बाईमध्ये आई का पाहता येत नाही या माणसाला? प्रत्येक बाईमध्ये आई आहे हे का पाहता येत नाही? ही आई माणसामध्ये सुद्धा आहे. एक सुंदर गोष्ट मी वाचली होती. एका राजाने एका माणसाला शिक्षा केली, कठोर शिक्षा केली, जेवण बंद, पाणी बंद अशी शिक्षा केली. आठ दहा दिवस झाले, मुलीला कळलं, मुलगी आली, तिला बाळ होता छोटस, घरी ठेवलं आईकडे माहेरी, बापाला भेटायला गेली. जाणाऱ्या प्रत्येक माणसाला ते पोलीस, ते शिपाई तपासून घ्यायचे. पाणी पोचतं घेऊन चालला नाही त्याला पाणी प्यायला, भाकरीचा तुकडा ते घेऊन चालला नाही ना, तसं असेल तर त्याला भेटू देत नव्हते. ही आली, हिला तपासलं, हिच्याकडे भाकरीचा तुकडा नाही आणि काहीच नाही, पाणी पोहोचलं <coughs> काहीच नाही. खोलीच्या मध्ये बंद, गजाची जाळी. बापाला भेटायला गेली, तिला मध्ये सोडलं, बसली बाप्पाजवळ. बापाचा चेहरा पाहत बसली, ते चेहऱ्यावर सगळं दिसत होतं. मला चॉकलेट दिलं, मला अमुक दिलं, मला तमुक दिलं, यात्रेला नेलं, मला फुगे नेले, मला पाळण्यामध्ये बसवलं. तो बाप जो कुटुंबाचा आधार आहे तो. हे सगळं तिने बघितलं, आजूबाजूला बघितलं, कोणी दिसलं नाही, पोलीस नाही दिसला, कोणी नाही दिसलं. बापाला बापाचं तोंड जवळ घेतलं, डोकं जवळ घेतलं, चोळीची चोळी वर केली, स्तन बाहेर काढलं, बापाच्या तोंडामध्ये स्तन टाकलं, बाप प्यायला लागला. तुमची नीती मर्यादित आहे, मर्यादित नीती नियम तुमचे मर्यादित आहेत, प्रत्येक देशाचे वेगळे आहेत. जे नीती नियम जीवाला सुख देतात आणि विकसित करतात ती धर्मनीती. दोन शब्द मी वापरले, नीती धर्म आणि धर्मनीती, हे दोन शब्द मी वापरले. हा नीती धर्म आहे. सध्या बापाला गरज कशाची आहे? नातं वेगळं आहे, मी मुलगी आहे ते बाप आहे, हे उलट आहे, पण इथं ते सोयी सोयीचं झालेलं आहे, सरळ झालेलं आहे. इथं गरज आहे भुकेची, लढाई, अस्तित्वाची लढाई आहे. चार दोन घोट बाप दूध पेला असेल. तेवढ्यामध्ये शिपायाने बघितलं तो आला आणि त्याला पकडलं, चल राजाकडे चल, तू दूध पाजलं, स्वतःच दूध पाजलं. गेलं राजासमोर उभं केलं, राजा बसलेला आहे. महाराज हिने स्वतःच्या बापाला दूध पाजलं, त्याला पाणी द्यायचं नाही तुम्ही सांगितलेलं होतं, हिला आम्ही तपासलं, पाणी नव्हतं, काही भाकर नव्हती, काही नव्हती, पण हिनं दूध पाजलं. राजाला आश्चर्य वाटलं. राजा म्हटला, बेटा आईची भूमिका असते ती दूध पाजायची. मुलगी दूध नाही पाजत ना, तुझे अवयव तू बापाला दाखवले, दूध पाजलं, आईचं काम असतं ते. मुलगी म्हणते महाराज तुम्ही आई नाही काय? लोक तुम्हाला ज्यावेळेस माय बाप सरकार म्हणतात त्यावेळेस माय तुम्ही स्वीकारताय की नाही राजे? तुम्ही त्यावेळेस बापही असता आणि तुम्ही मायही असता की नाही? हो, मग तुम्ही माय कसे असता? आईचे गुण तुमच्यामध्ये आहेत ना. स्त्री आणि पुरुषाच्यावर आणि वात्सल्यावर अवलंबून आहे. गाय माय कशी असू शकते? वात्सल्य आहे. गाईचं दूध आम्ही पितो. चौदाशे वर्ष जगणारा चांगदेव आई नाही, भाऊ नाही, पण ज्ञानदेव मुक्ताबाईला गुरु मानतात आणि त्यांना सगळे लोक माऊली म्हणतात. पुरुष आहे ज्ञानेश्वर. तर मुलाला आई होता येते की नाही? ज्याच्याकडे ममता आहे, ज्याच्याकडे माया आहे, तो आई आहे महाराज. माझी ममता पाझरली महाराज. मला नाही दिसलं, माझा बाप आहे, मला दिसलं एक मुलगा आहे, म्हातारा मुलगा आहे. आज सिंधुताई सपकाळ सांगतात, माझ्या मुलाला मी सांभाळते, आत्ता माझा मुलगा माझ्याकडे आला. कोण आहे तो? नवरा. दीडशे मुलं मला आहे, हा माझा मुलगा आहे. आमची तर मुरमाडचे बाबा इथे बसलेले जॅकेटवाले, पंचेचाळीस लोक आहेत त्यांच्याकडे, मुलं टाकून दिलेले. नेमका जन्म झालेला मुलगा मी भेटायला गेलो त्यावेळेस आणला होता. पंचेचाळीस मुलं आणि मुली, कितीतरी मुलींचे लग्न लावून दिले, किती मुलींचे ते बाप झालेले, मुलांचे बाप झालेले आहेत. मी आमच्या सगळ्या आश्रमाच्या वतीने त्यांना दंडवत केला. म्हणलं मानवा पंथाचा दंडवत तुम्हाला, केवढं मोठं काम करते, स्वामींना अभिप्रेत असलेलं तुम्ही काम करताय. कोणाला होता येत नाही, आई होता येते ना. आई निघून गेलेली बाळाला आंघोळ घालता, तुम्ही घालता की नाही आंघोळ? चमच्यानं त्याला घास भरवता की नाही भरवताना? कोण असता तुम्ही त्यावेळेस? शरीराने पुरुष असता, पण ममतेने तुम्ही आई असता तिची. म्हणून भगवान कृष्णाला त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव त्वमेव सर्वम मम देव देव. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ही आई पहिल्यांदा दाखवली, बाप दाखवला, बंधू सगळं सगळं दाखवलं, द्रव्य दाखवलं. कृष्णा इतका श्रीमंत कोण आहे? आहे धीरूभाई अंबानी आहे. सगळं नगर सोन्याचं करणार, किती सोनं असेल त्याच्याकडे. कृष्ण इतका सुंदर कोण आहे? कोणीच नाहीये. जगातल्या सगळ्या कवींनी कृष्णाचं वर्णन केलेलं आहे, सौंदर्याची खाण म्हणून वर्णन केलेलं आहे.
सगळंच आहे तो, सगळंच आहे. त्याची द्वारका पाहण्याचा मोह कुणाला होणार नाही. मलाही झाला. मथुरेला गेलो, जन्मस्थान बघितलं, तिथं बाललीला सांगितल्या. तिथं भगवान कृष्णाचं जीवन सुरू झालं. हा गृहस्थ गृहस्थ धर्म सुरू झाला, गृहस्थाश्रम सुरू झाला आणि त्या भगवंतानी वास्तव्य केलं. कधी कधी जागा बदलाव्या लागतात, अडचण निर्माण झाली तर बदलाव्या लागतात, स्वतःसाठी नाही, बदलावे लागतात जागा. अशी बदललेली जागा आहे. सुरुवातीला भगवान श्रीकृष्ण आले त्यावेळेस मूळ द्वारका म्हणून जे आहे ना तिथं त्यांनी विश्रांती केली, तिथं थांबले ते आले आल्या. नंतर इकडं आले, ही द्वारका तयार केली. तीन द्वारका आहेत तिथली, मूळ द्वारका, ही द्वारका आणि बेट द्वारका, ही द्वारका बनवली. असे भगवंताचं पुढचं बरंच सांगितलेलं आहे, रात्री मानसशास्त्रीने सांगितलेलं आहे. या गीतेचा प्रचार इथं महाराष्ट्रातले एक चक्रपाणी महाराज म्हणून होते, ते अवतार झालेले आहे, ते इथं होते, त्यांच्या महत्वाचे लीळा आहे. मी माझ्या अंगाने लीळा स्वीकारतो आणि त्याचे अर्थ बी करत असतो, परंपरेचे अर्थ गृहीत धरून. व विशेष कोणी नेऊ नका हे परत सांगितले, घेतले असेल टाकून द्या, हे परत मी सांगतो. हा, तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं होतं, विशेष कोणी इथले न्यायचे नाही. मला आवडलेली लीळा, गोविंद हे चक्रपाणी महाराज एका उंटाच्या सांगाड्यामध्ये बसले होते. मोठेपणाला, अहंकाराला झिरो करण्याचा तो प्रयत्न, जमीन अहंकाराला झिरो करते, आभाळ अहंकाराला वाढवतं, आणखी उंच आणखी उंच आणखी उंच बसावं वाटतं. कुठेही माणसाला बसता आलं पाहिजे, एवढाच या लीळेचा अर्थ घ्या. तुम्हाला कुठेही बसता आलं पाहिजे, तुम्हाला मातीवर बसता आलं पाहिजे, जिथं जमेल तिथं तुम्हाला बसता आलं पाहिजे. साधेपणामध्ये तुम्हाला जीवन जगवता आलं पाहिजे. साधेपणामध्ये खडा टाका कुठं पण नासून जाईल असा टाकू नका. यांनी एक खडा टाकला चक्रपाणी महाराजांनी, मेलेला बैल दरवाजामध्ये पडलेला होता, त्याला उचलायचं कसं, हे गेले. लोकांनी सांगितलं हा मेलेला आहे. एक खडा घेतला आणि मारला, मेलेला बैल जिवंत होता झाला आणि पळून गेला. असं दणका बसला पाहिजे, जिवंत माणसं थरथरले पाहिजे, मेलेला बैली पळून जातो. असा एक खडा, ज्या माणसाच्या खडा टाकण्यामध्ये मारण्यामध्ये सुद्धा हेतू आहे, त्या खड्याने चेतना निर्माण केली, त्याला पुनरुज्जीवन दिलं. लीळा खूप आहे, सगळ्या सांगायला आपल्याला वेळ नाहीये. एक महत्वाची गोष्ट, चक्रपाणी महाराजांनी तर पासष्ट वर्षे राहिले, फक्त सेवा केली. हातामध्ये झाडू घेतला. श्रीकृष्णाच्या द्वारकेमध्ये सुदर्शनाची ही द्वारका, इथं हातामध्ये झाडू घेतला. हे दोन टोक आहेत. सुदर्शनापेक्षा तो झाडू भारी भरला. आमच्या गाडगे बाबांचा झाडूही भारी भरला. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखे शिल्प घटनेचे शिल्पकार, ज्ञान सूर्य बाबासाहेबांच्या पायाजवळ बसून विचारतात, बाबा मला धर्मांतर करायचे, कसं करू सांगा ना. नाही विचारलं शास्त्रीला, पंडिताला, विदेशी लोकांना, ज्या विद्यापीठातून डिग्र्या घेऊन आले त्यांना नाही विचारलं. कुणाला विचारलं? ज्याला सही करता येत नाही त्याला विचारलं, ज्याच्या अंगठ्यामध्ये बळ आहे त्याला विचारलं, आणि ज्याने आपला अंगठा द्रोणाचार्याच्या हातात दिला नाही, कापू दिला नाही त्याला विचारलं. आज त्या अंगठ्यातूनच अमरावतीचं विद्यापीठ तयार झालेलं आहे, संत गाडगेबाबा विद्यापीठ. तो झाडू इथं पहिल्यांदा लावला. गोमती बघितली असेल, सगळा कचरा घ्यायचा, गोमतीमध्ये टाकायचा आणि हे नगर स्वच्छ करायचं काम केलं. बुद्धिमत्तेला झाकून, प्रतिभेला झाकून, ज्ञानाला झाकतो माणूस आणि मुद्दाम चांगल्या कामासाठी असा होतो. पप्पा त्याच्या पिंट्यासोबत ज्यावेळेस क्रिकेट खेळतो ना, मुद्दाम हारत असतो, मुद्दाम हारतो, मुद्दाम हारतो. यासाठी हारतो की मुलाला आनंद द्यायचा असतो आणि आपण हरल्याशिवाय तो मिळणार नाही. त्याला वाटलं पाहिजे मी जिंकलो, आणि तो म्हणतो पप्पा मी जिंकलो. मुलाच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे त्याच्या हजार पट बापाच्या चेहऱ्यावर असतो, हजार पट. त्यावेळेस बाप आपलं शानपण लपून ठेवत असतो, तो लपून ठेवतो. प्राध्यापिका बाई व्याकरण शिकवते, पण लेकरू बोलायला लागते ना, फक्त अंतःकरणाची भाषा करते, व्याकरण गायब झालेलं असतं. आपल्याला भुडूभुडू करायचं बेटा, भुडूभुडू काय भानगड आहे, कुठल्याच पुस्तकात शब्द नाही. आपल्याला मम्मम करायचं, कुठे शब्द नाही. आपल्याला भुरलं जायचं, मम्मी आवाज कसला, भुरलं जायचं आपल्याला. भूर नावाची तर कंपनीच नाही कुठल्या जगी, भारी भारी नाव आहे. भूर कुठे आहे? भूर ही अंतःकरणाची भाषा आहे, इथं व्याकरण नाही आहे. चक्रपाणी महाराजांकडे जे अंतःकरण होतं ते अंतःकरण महत्वाचं होतं. महाराष्ट्राच्या एका माणसाने इथं पासष्ट वर्षे राहून ही सेवा केलेली आहे, फार मोठी सेवा केलेली आहे, फार मोठं योगदान आहे. दोन ठिकाणं आहेत मानव संप्रदायाच्या दृष्टीने या ठिकाणी, एक द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण आणि दुसरे चक्रपाणी महाराज. हे दोन ठिकाणं महत्वाचे ठिकाण आहे. त्या ठिकाणाला, त्या जागेला वंदन करावं म्हणून आपण इथं आलो. आज तो एका एका माणसाचं कर्तृत्व त्या जागेमध्ये थांबलेलं असतं. कधी एका शब्दामध्ये थांबलेलं असतं, कधी एखाद्या वाक्यामध्ये थांबलेलं असतं. कर्तृत्वाला फार मोठी जागा लागते असं नाही. गांधींना महात्मा म्हटलं, बस या शब्दामध्ये सगळं आलं.
वल्लभभाई पटेल यांना पोलादी पुरुष म्हटलं, या शब्द सगळा आला. स्वातंत्र्यवीरांना स्वातंत्र्यवीर म्हटलं, या सगळ्याच्या मध्ये सगळा इतिहास, सगळा पराक्रम त्याच्यामध्ये आला आणि भारावून जातो माणूस. मी सेल्युलर जेलमध्ये गेलो, सगळं बघितलं, ती कहाणी ऐकली आणि अक्षरशः डोळ्याला पाणी आलं. आम्ही बेचाळीस लोक होतो. आणि ज्यावेळेस सावरकरांच्या खोलीसमोर मी गेलो, समोरच फाशी आहे, दोन फाशी समोरच आहे. सावरकरांनी हादरून जावं, हबकून जावं, खचून जावं म्हणून समोर त्यांच्या फाशी दिल्या जात होत्या, पण तिथेही ते विचलित झालेले नाही. मला मोह आवरला नाही. वाटलं मध्ये जावं आपण तिथे खोलीमध्ये. मी गेलो, मध्ये गेलो, दो दोन मिनिटं तिथे उभा राहावं असं वाटलं. देवाचे द्वारी उभा क्षणभरी हेही बरोबर आहे, पण क्रांतिकारकाच्या दारामध्ये सुद्धा उभा राहायला पाहिजे. गेलो, उभा राहिलो, अप्रतिम आनंद भेटला. आणि माझ्यासोबतचे साथी त्यांनी दरवाजा बंद करून टाकला आणि माझा फोटो घेतला, तो व्हायरल केला. सगळीकडून फोन यायला लागले मला, काय झालं, कसं झालं. माझ्या मित्रांना फोन यायला लागले, कशामुळे झालं, कसं झालं, काय तर काही पेपरला तर काय आलं नाही इकडचं. पण मोह हे सगळ्या भयाला ओलांडून गेलेला मोह, कोण काय म्हणलं कोण नाही, हे सगळं निघून गेलेलं. आणि तिथं हातामध्ये पायामध्ये बेड्या आणि सकाळ संध्याकाळ दोन वेळ ते टॉयलेटला न्यायचे, लघुशंकेला न्यायचे. बाकी रात्रभर एक भांडा असायचं, त्या भांड्यामध्ये लघुशंका करायची, शौचालय आलं तर तिच्यामध्येच करायचं आणि तिथेच थांबायचं. अशा दुर्गंधीमध्ये सुगंधी कविता लिहिणारे, सागराशी संवाद करणारे कसली माणसं होती, कसली माणसं, केवढी मोठी माणसं होती. असं एखादं ठिकाण बघितलं की ते भूतकाळ ताजा होतो आणि आपल्याशी संवाद साधायला लागतो, त्या गोष्टी संवाद साधायला लागतात. तेविसावं वर्षी आपण सगळ्यांनी साथ दिली. मंडळ गच्च भरलेला होता. असं काही काही गरजेमुळे गेले बाकीचे लोक, तरी उपस्थिती चांगली आहे. गेल्या तेवीस वर्षापासून सुरू करतोय. चिकलठाण्याला असताना मी ही चिंतनी सुरू केलेली आहे. चिकलठाण्याच्या मंडळींनी मला खूप सहकार्य केलं. त्यानंतर करमाडला गेलो, करमाडच्या लोकांनी अतोनात प्रेम केलं. मला संप्रदायामध्ये मोजलेलं नाही आहे. जे चांगलं आहे ते मी सांगत बसतो, बाकीचं सांगता सांगता चक्रधर स्वामीचं सांगत बसतो. लोकांना बरं वाटतं, लोक स्वीकारतात. नव्या पिढीला हे सांगणं गरजेची गोष्ट आहे, ही शिदोरी देणं गरजेची गोष्ट आहे. पैसे देऊन प्रश्न मिटणार नाही. समृद्धीचा पैसा आला ती तुम्हाला समृद्ध करणार नाही. तुमचं मन समृद्ध होत नाही, तुमची बुद्धी प्रगल्भ होत नाही, तोपर्यंत काही समृद्ध होणार नाही. आणि हे समृद्ध होण्यासाठी कारखान्यातून तुम्हाला काही मिळणार नाही आहे. हे मिळेल, हे अध्यात्मामध्ये मिळेल, ह्या अवतारी पुरुषांच्या जीवनामध्ये आपल्याला मिळेल.
आपण सगळे या ठिकाणी आलो. माझे सगळे सहकारी, त्यांची मी काही नावं घेत नाही, नेहमी म्हणजे समर्पण भावनेने माझ्यासोबत असतात, खूप कष्ट सहन करतात. आणि तुम्ही सुद्धा इतक्या दूर आलात तुम्ही, म्हणजे साधी गोष्ट नाही आहे, खूप खूप दूर आलात. एक चिंतनीबद्दलचं प्रेम तुमचं, गोपालकृष्ण महाराजांबद्दलची तुमची श्रद्धा, तुमची आवड. तर याच्यामध्ये आम्ही एक केलं की चिंतनीचे व्यासपीठ तयार केलं. त्यावेळेस तिथे जीवनमूल्य आम्ही आणून ठेवलं व्यासपीठावर. कुठल्या संप्रदायाच्या विचारवंताला आम्ही बोलवतो आणि त्याला बोलायला लावतो, त्याला संप्रदायाची ओढाताण करायची नाही अशी विनंती करतो. चांगलं सांगा, मी सांगतो, मी तर संप्रदायामध्ये जातो, सगळ्यामध्ये मी बोलतो, स्वामींना तिथे नेण्याचा मी प्रयत्न करतो. अशा तऱ्हेने ही चिंतनी सगळ्यांना सोबत घेऊन चाललेली आहे. नवीन वक्त्यांना, नवीन लेखकांना प्रेरित करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, माणसं जोडण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या या कार्यक्रमामध्ये अर्धे लोक जवळजवळ वारकरी संप्रदायाचे लोक आहेत, इतर काही मंडळी आहेत, हे सगळे वेगवेगळे लोक याच्यामध्ये आलेले आहे. आणि आपला हा जगन्नाथाचा रथ अशा पद्धतीने चाललेला आहे. तुमच्या सगळ्यांच्या हातामध्ये दोर आहे, तुम्ही सगळे ओढताय हा दोर. तर या ठिकाणी मला वेळेचं भान आहे, मला अहमदाबादला जाऊन परत आणखी नागपूरला जायचं प्लेननी, तिथं कार्यक्रम आहे. तर याचं भान आहे. आणि आजचा दिवस हा समारोपाचा दिवस आहे, प्रवास लांबचा आहे तुमचा. तर तुम्ही आता जेवण करायचं, महाप्रसाद घेतला की प्रवास करायचा, शांततेने प्रवास करायचा, आरामाने प्रवास करायचा. रोड किती चांगले असले तर तुमची घाई असली तर कामाची नाही आहे, या दृष्टीने प्रवास करायचा. सुखाने प्रवास करा. घरी गेल्यानंतर फोन करा. पुढच्या वर्षाची जी चिंतनी आहे ही आंध्र प्रदेशमध्ये होत आहे. तर आंध्र प्रदेशचे जे हे आहेत, या हां ठीक आहे, पुढच्या वर्षाचं निमंत्रण घेतलेलं आहे आंध्र प्रदेशमध्ये, तर ते निमंत्रण तुम्हाला देतो मी, आपण जरूर या. चिंतन चिंतनेच्या पुढचे जे उपक्रम आहे ते दोन तीन वाक्यामध्ये मी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रभर चिंतनेचा व्याप वाढतो आहे आणि त्याचं पुनर्गठन आम्ही करणार आहोत. प्रत्येकाच्या घरापर्यंत असे विचार आम्ही पोहोचवू की तुम्हाला बळ देणारे विचार, बुद्धीला चालणारे देणार देणारे विचार असे प्रकाशित करणार आहोत, तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्ही आमच्यासोबत राहा एवढ्याच या ठिकाणी सांगतो. आलेल्या सर्व मंडळीचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
आभारी आहोत बाबा. आपल्याच वाणीची, विचारांची आणि शब्दांची गेले तीन दिवस आम्ही प्रतीक्षा करत होतो. आपण आपल्या एक तासाच्या प्रवचनाने आम्हाला सर्वांना उपकृत केलं, धन्य केलं.